नवी मुंबईतील सीवूड्स परिसरात भर दिवसा ज्वेलरी दुकानावर दरोडा टाकल्याची धक्कादायक घटना घडली आहे. बंदुकीचा धाक दाखवत दरोडेखोरांनी दुकानातील सोन्याचे दागिने लुटले असून या संपूर्ण घटनेचे सीसीटीव्ही फुटेज समोर आले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार चार दरोडेखोरांनी या चोरीची घटना घडवून आणली आहे. यापैकी तीन आरोपी बुरखा परिधान करून दुकानात शिरले, तर एक आरोपी दुकानाबाहेर उभा राहून परिसरावर नजर ठेवत होता. दुकानात प्रवेश करताच आरोपींनी कर्मचाऱ्यांना बंदुकीचा धाक दाखवला आणि काउंटरमध्ये ठेवलेले सोन्याचे दागिने जबरदस्तीने लुटले. ही संपूर्ण घटना अवघ्या काही मिनिटात घडली. दरोडेखोर घटनास्थळावरून पसार झाले. घटनेची माहिती मिळताच सीवूड पोलीस ता तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासण्यास सुरुवात केली असून आरोपींचा शोध घेण्यासाठी विशेष पथके रवाना करण्यात आली आहेत. प्राथमिक तपासात दरोडेखोरांनी आधीच दुकानाची रेकी केल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केलाय. घटनेनंतर स्थानिक व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून भर दिवसा झालेल्या दरोड्यामुळे सुरक्षेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झालेत. पोलिसांकडून आरोपींचा शोध सुरू असून लवकरच आरोपींना अटक केली जाईल असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केलाय.
नवी मुंबई पोलीस आयुक्तालयामध्ये एन आर आय पोलीस स्टेशनच्या हद्दीत सेक्टर बेचाळीस सीवूड्स येथे संगम गोल्ड नावाचं ज्वेलरी शॉप आहे. त्या ठिकाणी सकाळी पावणे अकराच्या सुमारास तीन व्यक्ती दुकानामध्ये आल्या होत्या आणि दुकानामध्ये मालक स्वतः होते, एकटेच होते. तर त्यांना त्यांनी वेपन दाखवून धमकवलेलं आहे आणि त्या ठिकाणावरचे असलेले सोन्याचे दागिने त्यांनी चोरी करून पळून गेलेले आहे. त्या संदर्भात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. या झोनच्या सर्व डी बी टीम तसेच क्राईम ब्रांच या गुन्ह्याचा तपास करत आहे.
किती मुद्देमाल असेल याच्यावर?
मुद्देमाल अजून मोजण्याचं काम चालू आहे.
आरोपी किती होते आणि कशी घटना एक्झॅक्टली कशी घडली?
तीन आरोपी आपल्याला दिसून येत आहेत सद्यस्थितीमध्ये. बुरखा घालून आलेले होते आणि त्यांनी शस्त्राचा धाक दाखवून चोरी केलेली आहे.
त्यांनी काही फायरिंग वगैरे केलं असेल असं काही?
नाही,
सर, किती पथक आलेले आहे?
आपले सॉरी आपले झोनमधील जवळपास चार डीबीच्या टीम आहेत आणि क्राईम ब्रांचचे चार युनिटच्या चार टीम आहेत.
पथक कुठले कुठले? डॉग स्क्वॉड पण घेऊन आले.
हे क्राईम ब्रांचचे डॉग स्क्वॉड आहे, बाकी एफ एस एल व्हॅन व्हिजिटसाठी आलेले आहे. बाकी सर्व टेक्निकल अनालिसिस चालू आहे.
आरोपींची काही ओळख पटलेली आहे त्याचं काही?
सद्यस्थितीत नाही.
सर, थोडंसं हिंदी.